तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अग्निवीरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. यांना 50% आरक्षण प्रायव्हेट कंपनीमध्ये असणार आहे आणि आता प्रत्येक अग्निवीरांना अशी नोकरी देणार आहेत की ज्यामध्ये त्यांना पेन्शन मिळणार आहे, असं यांनी सांगितलेलं आहे काल परवाच्या न्यूजमध्ये. तर बघा, हे विषय असा आहे की खरं तर 18 जून 2022 रोजी गृह मंत्रालयाने एक अधिसूचना जारी केली होती आणि CAPF म्हणजे सेंट्रल आर्म पोलीस फोर्स आणि आसाम रायफल भरतीमध्ये माजी अग्निवीर जवानांना 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर CAPFमध्ये Border Security Force, Central Reserve Police Force, या ठिकाणी बघा, Border Security Force, Central Reserve Police Force, त्यानंतर Indo Tibetan Border Police Force, सीमा सुरक्षा बल आणि सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स याचा समावेश होतो. तर केंद्र सरकारने 15 जून 2022 रोजी अग्निवीर योजना ही लागू केली होती. ही सुद्धा गोष्ट इथं लक्षात घ्या. आता विषय आहे पेन्शनचा. तर बघू यामध्ये पेन्शनबद्दल त्यांनी काय सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, काल परवाची न्यूज आहे. अमित शहा केंद्रीय गृहमंत्री यांनी ही न्यूज दिलेली आहे. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह रविवार को कहा की हे हिंदीमध्ये न्यूज असल्या कारणामुळे आपण जे थंबनेल आहे हे हिंदीमध्ये ठेवलेलं आहे, परंतु आपल्या व्हिडिओमध्ये हिंदी आणि मराठी दोन्ही भाषेत आपण या ठिकाणी सांगतो आहे. तर रविवार को कहा कि अग्निवीरों को पेंशन योग्य नौकरी दी जाएगी. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह ने रविवार को कहा कि अग्निवीरों को पेंशन योग्य नौकरी दी जाएगी और लोगों से अपील की है कि वे अपने बेटे को सेना में भेजने में संकोच न करें. या ठिकाणी यांनी सांगितलेलं आहे. कुठं होती ही सभा? प्रचारसभा होती. गृहमंत्री ने गुरुग्राम के डोरका सेक्टर में बादशाहपुर में भाजपा प्रत्याशी. ओके, हा इलेक्शनचा भाग आहे, परंतु आपल्यासाठी महत्त्वाचा विषय हा असणार आहे की केंद्रीय गृहमंत्री जबाबदार पद आहे, त्या कारणामुळे त्यांच्या बोलण्याला इथं महत्त्व असणार आहे. यांनी काय सांगितलेलं आहे तर अग्निवीरों को पेंशन योग्य नौकरी दी जाएगी और लोगों से अपील की है कि वो अपने बेटे को सेना में भेजने में संकोच न करे, असा हा विषय होता. तर यामध्ये अजून एक न्यूज त्यांनी सांगितली होती की 5 साल बाद हर अग्निवीर को मिलेगी पेंशन वाली नौकरी, अमित शाह ने राहुल गांधी को. ओके, तो विषय आपल्या महत्त्वाचा नाही आहे. तर अमित शाह ने कहा की किसी को चिंता करने की ज़रूरत नहीं है, 5 साल बाद, या ठिकाणी बघा, 5 साल बाद कोई अग्निवीर बिना पेन्शन वाली नौकरी के नहीं रहेगा. हे आपल्या या ठिकाणी महत्त्वाचा विषय असणार आहे. 5 साल बाद कोई अग्निवीर बिना पेन्शन वाली नौकरी के नहीं रहेगा. तर सर्व अग्निवीरांना अशा नोकरी ह्या देतील की त्या ठिकाणी त्यांना पेन्शनसुद्धा मिळणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की 4 वर्ष नोकरी अग्निवीरांची झाल्यानंतर खूप मोठा विषय होता की नंतर ते काय करतील. तर आता त्यांना चिंता करण्याची गरज राहणार नाही. या ठिकाणी त्यांना या ठिकाणी नोकरी मिळू शकते, असा विषय असणार आहे. याचबरोबर एक अजून विषय होता की त्यामध्ये एरोस्पेस कंपनी जी आहे, प्रायव्हेट कंपनी, या कंपनीमध्ये 15% आणि 50% आरक्षणसुद्धा आता अग्निवीरांना या ठिकाणी असणार आहे. तर अग्निवीरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता भारत आणि रशियाच्या संयुक्त भागीदारीच्या ब्राह्मोस एरोस्पेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये नोकरीत आरक्षण असणार आहे. तर यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, तर ही पहिली कंपनी असणार आहे, ही सुद्धा या ठिकाणी लक्षात घ्या. कंपनीनेच या संदर्भातील माहिती दिलेली आहे. ब्राह्मोस एरोस्पेस टेक्निकल विभागात 15% आणि प्रशासकीय आणि सुरक्षा विभागामध्ये अग्निवीरांना 50% आरक्षण या ठिकाणी असणार आहे. दुसरा विषय महत्त्वाचा काय सांगितलेला आहे खाली, तर विशेष म्हणजे हे पाऊल उचलून अग्निवीरांना आरक्षण देणारी ब्राह्मोस एरोस्पेस पहिली प्रायव्हेट कंपनी ठरली आहे. हा चालू घडामोडीचा प्रश्नसुद्धा असू शकते. अग्निवीरांना आरक्षण देणारी भारतातील पहिली कंपनी कोणती? तर या ठिकाणी उत्तर असणार आहे त्याचं ब्राह्मोस एरोस्पेस कंपनी. ओके, तर हा एवढा विषय होता. अग्निवीरांसाठी आनंदाची बातमी आहे, अग्निवीरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ओके, ठीक आहे, धन्यवाद.